डायरेक्ट.
ये झाड्यानं बघून होतं.
दाखवा पुढचं झाड घ्या, 2-3 झाडं दाखवा त्याच्यामध्ये.
मला असं पकडा मेलो जना पोषणारच प्रॉब्लेम.
प्लॉट घ्या आता.
वो थोडा पाणीमुळे बी प्रॉब्लेम आवतो कलर आप निकळ गो. कांदा काय झालं सर, मेन म्हणजे पाणी कमी पडलं.
हां, नमस्कार सर.
नमस्कार.
हां, आपलं नाव आणि गाव सांगा.
राम मदन राठोड, पळसवाडी तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
आवाज थोडा मोठा. ओके. तर आपल्या हातामध्ये जे काही RPS आहे, तुम्ही ह्या मिरचीच्या प्लॉटसाठी वापरला?
हो. हो, वापरलेले.
हां, किती क्षेत्र आहे सर हे?
अर्धा एकर.
अर्धा एकरचं क्षेत्र आहे. अच्छा, हे RPS आपण कसं वापरलं ते सांगा.
सर, अर्धा लिटर ड्रीपद्वारे सोडलं आणि अर्धा लिटर स्प्रेद्वारे दिलं, फवारणी केली.
आवाज थोडा मोठा. हां, फवारणी केली. अच्छा, संध्याकाळच्या वेळेस केलं तुम्ही फवारणी?
हो, संध्याकाळी.
ओके, चालेल. तर हे RPS वापरल्यामुळे तुम्हाला तुमच्या मिरची प्लॉटमध्ये काय फरक दिसतोय?
सर, RPS वापरल्यामुळे वरती फांद्यामध्ये फुटवा पण आलेले आहे आणि मिरचीची साईज वाढलेली आहे आणि हिरवेपणा दिसतोय.
हम्म. हम्म. कोणती जात आहे सर ही मिरची?
नवतेच.
नऊ तेज का?
हो, पाहू शकता सर.
अच्छा, डेरेदार आहे. हे हवेनं पडलं का?
हवेनं पडलेले सर, ते माल होतो ना त्याच्यावर वजन.
बरं, बघा बरं सर, कोतकर सर, हे घ्या. बरं, हे किती दोन झाड आहे ना, हे एक आणि हे एक.
मला असंच
हो.
अच्छा, तर अजून काय बदल दिसतोय आपल्याला यामध्ये?
सर, यामध्ये क्वालिटी चांगली दिसते, म्हणजे हिरवं प्लॉट दिसतोय.
अच्छा, फुटवेमध्ये फुटवे वाढलेले.
फुटवे वाढलेले, हाईट पण चांगली झाडाची.
हां, त्याच हाईट पण चांगली आहे.
हो,
त्याचनंतर याच्यामध्ये जो काही फुलधारणा होती ती सुद्धा चांगली आणि फळ वगैरे मिरच्या,
फुलधारणा पण चांगली आहे. आता मिरची पण चांगली आहे सर, पाहू शकता.
हे तुम्ही एकदाच फक्त फवारणी आणि एकदा आणि ड्रिंचिंग केली आहे ना, अजून काही एकदा वापरलं नाही?
RPS ड्रीपद्वारे दिलेलं हो. नाही.
अजून वापरलं असतं तर अजून याच्यामध्ये आपल्याला बदल जाणवला असता.
हो
या परिसरामध्ये तुम्ही तुमच्या प्लॉटसोबत अजून काही प्लॉट आहे का
सर, आहे बाकीचे प्लॉट, पण यासारखे प्लॉट नाही.
तुमच्या अजून? सर यांचा काकांचा आहे, तुमचा एकाच दिवशीचा प्लॉट आहे, 2 दिवसाचा अंतर आहे ना?
काकांचं पण आहे, पण
दोन दिवस
2 दिवसाचं अंतर आहे.
तर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये काय बदल दिसतोय?
आहे ना फरक.
फरक आहे ना? तर तुमच्यापेक्षा हा प्लॉट थोडासा व्यवस्थित वाटतोय आपल्याला. कोकड्याचं प्रमाण वगैरे थोडंसं कमी आहे, है ना?
हा आहेच.
बरोबर आहे.
अजून महत्वाचा बदल काय बघा सर, प्लॉटमध्ये पाण्याची कमतरता असताना सुद्धा प्लॉटनी ग्रीनरी सोडलेली नाही.
नाही,
म्हणजे प्लॉट नंबर 1 हिरवागार दिसतोय.
हिरवा दिसतोय.
पानं तुम्हाला कुठेही सुकले नसतात. म्हणजे आज दिनांक 5 मे आणि भर उन्हामध्ये मे महिन्यात आपण दुपारी आता साधारणतः 2 वाजलेले, 2 वाजताच्या उन्हामध्ये सुद्धा प्लॉट अगदी एकदम आपल्याला टवटवीत दिसतोय.
2 दिसतोय.
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ब्राईटनेस कमी झालेला नाही, प्लॉट असं सुकलेला नाही.
नाही.
पण ते जर आपण इतर ठिकाणचा जर प्लॉट पाहिला तर ग्रीनरीमध्ये तुम्हाला फरक दिसतो.
हो,
आणि विशेष म्हणजे मिरचीची साईज आणि कलर, मिरचीची जी चमक आहे, आता ही मिरचीची जी शायनिंग येते, ही चमक जेवढी चांगली तेवढा मिरचीला भाव चांगला, बरोबर.
भाव चांगले,
या चमकमध्ये सगळ्यात महत्त्वाची शायनिंग महत्त्वाची असते. ही शायनिंग याची असल्यामुळे हिला रेट सुद्धा तुम्हाला दुसऱ्यापेक्षा वेगळा मिळणार आहे, खात्याचा वाढवा भेटणार.
रेट चांगलं भेटलेलं आहे सर. दुसऱ्यापेक्षा 5 रुपये वाढून भेटलेले.
बरोबर. किती तोडा झाले सर याचे?
हे दुसरा तोडा आहे सर.
दुसरा तोडा आता तोडायला आलेली, म्हणजे एक तोडा याचा होऊन गेलाय.
हो, तोडणी चालू आहे, आज स्टॉप केलेलं आहे.
अच्छा, बरोबर. म्हणजे एकंदरीत RPS 76 बद्दल तुमचं पूर्ण समाधान आहे.
खुश खुश आहे, समाधान आहे.
Yes sir.
RPS ची माहिती तुम्हाला कोणी दिली होती?
RPS ची माहिती सचिन सरांनी दिली होती.
हा, सचिन. नमस्कार सर, सचिन राठोड सर यांनी तुम्हाला ह्या गावामध्ये आपल्याला पहिल्यांदा RPS त्यांनी या ठिकाणी सांगितलं आणि तुम्ही आता वापरलं.
हो, सचिन सर
हे वापरल्यानंतर तुमचं समाधान झालं. इतर बाकीचे जे काही शेतकरी आहेत आपल्या गावातील त्यांना आपला काय संदेश असेल?
समाधान आहे, खुश आहे सर. हो, त्यांना सांगू शकतो मी, एक वेळेस तरी तुम्ही यूज करून पहा, result आहे सर.
RPS 76 एकदा वापर, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
विश्वास करो.
हा सर, तुम्ही ह्या मिरची प्लॉटला हे RPS 76 वापरलं, पण यापूर्वी पण तुम्ही वापरलं होतं का?
हो सर, हे 3 वर्षापासून यूज करतोय मी मिरचीला.
अच्छा, 3 वर्ष.
मिरची, भेंडी, आपलं कापूस, प्रत्येक मालावर यूज करतो.
अच्छा, पाठीमागील वर्षी सुद्धा मिरचीचं तुम्हाला कसं अनुभव चांगला आला?
यापेक्षा हायेस्ट रेकॉर्ड होतं सर. या मागच्या वर्षी कसं पाणी जास्त होतं आणि RPS ची एक निमित्त होती, पण RPS दिलं तर इतका माल निघलं सर, 9 बेडमध्ये 2 बैलगाडी निघली होती.
हा, अरे वा वा वा, खूप चांगलं भरघोस उत्पन्न झालं मागच्या वर्षी.
बैलगाडी भरून. हो, तसं मी ते व्हिडिओ सचिन सरांना पण दाखवलं की एवढी एवढी आपली मिरची बैलगाडी निघली म्हणून.
पाणी होत मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी पाणी कसं आहे?
कमी आहे माल, प्लॉट एक नंबर आहे, शानदार.
कमी, तरी सुद्धा प्लॉट कसा आहे? एकदम शानदार आहे, ग्रीनरी, हेच विशेष वाटतंय आम्हाला सुद्धा. खूप जबरदस्त असा प्लॉट आहे.
हो,
एकंदरीत आपलं पूर्ण समाधान आहे.
समाधान.
आणि आपण सुद्धा बरं का काका, आपण सुद्धा आता तुमच्या प्लॉटला वापरा, नवीन तुमच्या पिकाला सुद्धा हे वापरा.
RPS न वापरलेला प्लॉट.
RPS न वापरलेला हा प्लॉट आहे. आत्ताच आपण जिथं RPS वापरलं होतं त्या ठिकाणचा प्लॉट पाहून आलो आणि आता बघा साईजमधला फरक, साईज म्हणजे झाडामधला जो फरक.
या सर इकडे साईजमध्ये, झाडामध्ये आणि साईजमध्ये फरक दिसतोय. फळाची क्वालिटी जी आहे ती बघा, ती मिरची बघा आपली आणि आपली मिरची बघा.
हां हां, एक मिनिट सर, आत्ता सरांच्या हातात जी तोडलेली आहे सर, तोडलेली मिरची दाखवा सर.
Yes sir.
ही त्या प्लॉटची होती सुमित राठोड सरांच्या.
हो,
आणि ही जी साईज आहे आता हे भाऊच्या प्लॉटमधले RPS न वापरलेला हा प्लॉट आहे, बघू शकता.
RPS न वापरलेला प्लॉटमध्ये पूर्ण प्लॉट दाखवा आज. आणि तीच वेळ आहे दुपारच्या वेळ, हा प्लॉट कसा दिसतोय आणि तो प्लॉट कसा दिसतोय.
आज आपण 5 मे 2024 रोजी त्याच सेम वेळेला दुपारच्या वेळेला त्या प्लॉटमधून या प्लॉटमध्ये आलेले आहे. हा मोठा डिफरन्स आपण पाहू शकतो.
झाडं सुकलेले दिसत आहेत, ग्रोथ कमी.
झाडं सुकलेले, पानं छोटे छोटे झालेले, सेम उन्हातला असा हा डिफरन्स आपल्याला या ठिकाणी दिसतोय.
हे जे ट्रॅप आहेत ना तुम्ही लावलेले, हे चुकीचे आहे, तुम्ही खाली झाले. लहान होतं.